शुभ संध्याकाळ. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा. तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात. आज बनवायचे आपल्याला राजमा. ह्याला घेवडा पण म्हणतात ना, घेवडा. घेवड्याचे पण म्हणतात ह्याला, काय माहिती घेवडाच म्हणतात वाटतं. हा हरियाणामध्ये त्याला राजमा म्हणतात. तर आता मी आहे ना हे राजमा मस्त धुवून आणलेला, भिजाय टाकला होता सकाळी आणि आता संध्याकाळी बनवायचा आहे. तर चला आता हे धुवून आणलं आहे आणि कुकरमध्ये आता ह्याला मस्त मीठ टाकून शिजून घेते. तर चला आता बघा तुम्ही रेसिपी. तर चला असा मी हे कुकरमध्ये घेतलेला आहे श्रावणी घेवडा. त्यात टाकते मी मीठ, थोडंसं मीठ टाकलं आहे. म्हणजे हे कसं आहे ना, शिजताना ह्याच्यामध्ये आहे ना मीठ गेलं ना की छान चवदार लागतं बघा. आणि जर तसंच शिजवलं तर मग ते सपक सपक लागतं. तर त्याच्यामुळे हे बघा असं आता मी ह्याला मस्त शिजून घेते. हां चला हे बघा मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. घेतलं पीठ मळून, लाईट नाही आहे ना, वाटण काढलं बरं का वाटायला हे बघा, पण आता लाईटच नाही आहे. लसण, हिरवी मिरची, कांदा, टमाटर हे बनायचं ना श्रावणी घेवडा आपल्याला राजमा. तर लाईटीची वाट बघते, दूध पण गरम व्हायला लागलंय, दूधवाला पण येऊन गेला दूध देऊन. तर आता फक्त लाईटीची वाट आहे. चला दूध लागले गरम व्हायला आणि इकडं भात घातला शिजायला. राईस राईस पाहिजे ना, राजमा आहे ना. हा राजमा आहे म्हणल्यावर राज राईस तर पाहिजेलच ना. हा चला आता रोट्या घेते बनवून. रोट्या बनवून घेते. हे काय आपल्या इथं भात व्हायला लागलेला आहे, इथं आपलं राजमा झालेलं आहे. कारण इकडं भात कशासाठी तर हरियाणा आहे ना, हरियाणामध्ये राजमा झाला की चावळ पाहिजेनच. राजमा चावळ खात्यात ना जास्त, त्याच्यामुळं दूध आपलं गरम झालेलंच आहे. वाटण काढून ठेवलं, लाईट काय अजून आलेली नाही आहे. तर आता घेते रोट्या बनवून. चला रोट्यासुद्धा झाल्या. हा रोट्या बनवल्या पण अजून लाईट काय आली नाही. हे बघा आपला राईससुद्धा मस्तपैकी झाल्यातच जमा आहे, व्हायला लागलाय. आणि रोट्या पण झाल्या. आता राहिलंय फक्त भाजीचं. दूध पण गरम झालंय, आता बघू कवा लाईट येते. तर चला भेटू पुढं अजून. हा चला आत्ता लाईट आली बघा इकडं. हे बघा. तर आता हे असं शिजून घेतलेलं आहे मस्त राजमा.
चांगला शिजून घेतलाय छानपैकी. आता मी आहे ना वाटण वाटलं आत्ता. तर वाटणामध्ये तुम्हाला दाखवलंच होतं मी, कांदा, हिरवी मिरची, लसण, अजून टमाटर हे सगळं पेस्ट केलेलं आहे. त्याच्या आधी आता मी आहे ना काय करणार आहे माहिती आहे का? हे बघा, तेल आपलं कडलंय चांगलं, कढई लाल होस तर कडलंय. अयो ठसका उठला ह्याचा. तर आहे ना आता हे तेल थोडंसं थंड झालं ना की मग आपलं कुरडया, कुरड्याचं भोगा आहे मला वाटतंय. हे काय हे काय कुरडया बघा, कुरडया, पापड आणि हे बाजरीच्या खरवड्या, खरवड्या असतील बघा बाजरीच्या ह्या. कुणाकुणाला माहिती बरं बाजरीच्या खरवड्या? सांडगे पण म्हणतात बाजरीचे सांडगे, खरवडे, आम्ही तर खरवड्याच म्हणतो. आणि हे दोन एक हे घेतले शाबूस तांदळाचे आणि हे तांदळाचे पापड, हे घरीच बनवले सगळं मा मी बनवलेलं आहे बरं का. हे उन्हाळ्यामध्ये मी बनवत असते हे बघा. तर आता जरासं पाऊस चालू आहे बाहेर, तर जरा बनवावं वाटलं, तळावं वाटलं. हां, तर आता थंड व्हायला लागलंय तेल, तर आता ह्याच्यात तळून घेणार आहे मी आणि नंतर मग फोडणी देणार आहे राजमा. राईस झालाय, रोट्या झाल्यात, सगळं आवरले. आता फक्त हे तळून घेते एवढं. चला आता चाललंय बघा तळायचं. मस्त कमी ह्याच्यातच करायचा. हा बघा, हे आहे शाबूस तांदळाचं उपासाचे. तर उपासाचे पण म्हणलं चला तळून घ्यावा दो एक दोन एक. आहे का आहे का सगळं बनवलेलं आहे बघा. कसं बनलंय, छान बनलंय का हो? मला येतंय का? उन्हाळ्यामध्ये आहे ना, आता इकडं हरियाणामध्ये तर कोण बनवायचंय तवा. आणि पोरांना चिक हाटायला घेतलं संग, म्हणलं चला रे चिक हाटू लागा. त्यांना कुठले येतंय तेव्हा, मग मीच हाटला आणि चिक हाटला गव्हाचा, हा मग कुरड्या बनवल्या. हा आणि अगदी छान हे बाजरीचं आहे बरं का आता. हे का हे बाजरीचं कमी केलेला आहे गॅस, अजिबात करपणार करपणार नाही.
गेट के ऊपर बैठे हैं।
वो हुआ हो रहा था ना जाते. हम्म हा
दोनों।
तर चाललंय बघा आता एक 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 काम. काय करायचं, लाईटच लय उशीर आली, म्हणजे लयच उशीर आली लाईट. असं आता घेऊ का तळून? हम्म, घेते तळून असा. चला आता तळून घेतलं बघा. आता मी टाकते ह्याच्यात जिरं. हा का जिरं जिरं टाकून घेतलंय. भाजी बनवायची ना आपल्याला ह्याचे. आता टाकते मी मसाला. हेवा करपला असता नाही तर जिरं. पाणी दे रे रोहन. चला आता भाजी राहिली होती ना बनवायची. हम्म, पापड तर तळले, ज्योतबत्ती पण झालेली आहे मस्त मंदिरात. भोग लावायचा राहिलाय. लाईटच लय उशीर आली, काय करायचं. आणि हळदी टाकते ना, लाल तिखट, हिरवी मिरची पण टाकली आहे लई मोठी. हम्म, हिरवी पण टाकली आणि लाल तिखट पण. आणि मीठ कमी येतं बघा, मीठ टाकते कारण मीठ पहिलं पण टाकलंय आपण, तर थोडंसंच टाकलंय. हम्म, आपल्याला बनवायचं आहे राजमा. राईस तर झालेलाच आहे. आता ह्याला चांगलं शिजून देते, म्हणजे चांगलं फ्राय होऊन देते. तर चला हे बघा अशी गिरवी तयार करायची. हम्म, अशी छान गिरवी तयार करायची आणि मगच टाकायचा राजमा. बस काय नाही, फक्त मसाला चांगला भाजून घ्यायचा, तळून घ्यायचा. हा मसाला छान फ्राय झाला ना की भाज्या कोणत्या पण टेस्टीच लागतात. कच्च्या मसाल्यात अजिबात टाकायच्या नाहीत भाज्या. मग ते हिरव्या मिरचीतल्या का असाना नाही तर लाल तिखट मधल्या का असाना. हम्म, ते ह्या अशा चांगला फ्राय होऊन द्यायचं. बघा कलर चेंज झाला का नाही, बघा झाला ना. तर चला असा मस्त फ्राय करून घेतला बघा. अगदी तडतड तडतड करतोय हो का, हो का गिरवी या मसाला आपला असा फ्राय करून घ्यायचा छान.
आता मी टाकून घेते भाजी. राजमा हो का, राजमा चावळ या खायला, ज्यांना पण खायचं असेल ना, खा-, खाऊ वाटेल ना राजमा चावळ, तर या खरंच खा. अशा भाज्या बनतात. एकदा मसाला चांगला फ्राय झाला ना की छान होत्यात भाज्या, एक नंबर अगदी. बघा अजून तर ही व्हायची आहे, हम्म व्हायची म्हणजे चांगली, ह्याला अजून फ्राय करून घ्यायची ना. आता ही सुक्की जरी म्हणलं ना तरी मी काढणार आहे बरं का थोडीशी सुक्की, आणि मग त्यात थोडंसं आहे ना भातासंग खायसाठी पाणी तरी करणार आहे. हम्म. तर थोडी ही फ्राय झाली ना की सुक्की भाजी काढते बघा थोडी. तर चला अशी फ्राय झालेली आहे का मस्त बघा झाली मस्त. तर आता मी आहे ना ही एका प्लेटमध्ये सुकी भाजी, हा कारण सुकी पण खाऊन बघायला पाहिजे ना. थांबा कमी करते नाहीतर जाईल करपून सगळं. हे का हे का बस एवढी जरी झाली तरी बस झाली, सगळी खात्याला थोडी थोडी. आता मी ह्याच्यात पाणी टाकून घेते. हा हे का असं ह्याचं बघा लागायला लागली ना. तर आता पाणी टाकते. इथं नाही लागली, हे इकडे नाही करपली, कडाले जरा जास्त हे केलं ना मी त्याच्यामुळे. हे बघा नाही करपली ना. तर आता मी पाणी टाकते ह्याच्यात, थोडीशी भातासंग खायला पण होईल मग अगदी छानपैकी. बघा कसा कलर आलाय, आलाय ना. तर आता मी ही मस्तपैकी होऊन देते. आणि हे सुकी काढली बघा, छान आहे ना. तर या पटकन जेवायला सगळीजण. हा राशीचं असतं लय, राशी ये जेवायला, राशी ये बाळा. तर चला अशी काढलेली आहे भाजी आणि ही आता व्हायला लागलेली आहे. हा बाकी सगळं स्वयंपाक झालेला आहे, आता फक्त भोग लावायचा राहिलेला आहे आणि जेवण राहिले. मंदिरचा भोग लावायचा आहे ना.
हां, हे मंदिरमध्ये ठेव भगवानजी. चला, भोग तर लागलेला आहे. हा, आता ह्यांचा, आता ह्या पोरांचा पण <laughs> लागल भोग.
आहे.
या जेवायला.
या जेवायला सगळेजण, भूक लागली लई जोरात.
<laughs> लय भूक लागली जोरात. तर चला, मस्त राजमाची भाजी तयार झालेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. हम्म, आणि आता मी ही अशी ह्या का पोरं बसले जेवायला. हा का?
हाय.
हाय. तर अशी झाली भाजी आणि हे सुद्धा आजचं जेवण बघा हे. तर आजचं जेवण काय काय सांगते मी. ते हे काढ ना हलव्याचं हलवा. हम्म. हे का राजमा सुखा आणि हे तरीवाली, तरी म्हणजे रस्सा, राजम्याचा रस्सा भाजी बनवली. ह्या का अशी, ह्या का बघा, अगदी चांगला फुटून निघलाय बघा राजमा. हम्म. तर हे आहे राजम्याची सुखी पातळ भाजी. कुरड्या पापड्या पण आहेत, राईस पण आहे आणि आपल्या घी लावून रोट्या सुद्धा आहेत. ही तर सकाळी ते नाही का काल जन्माष्टमी होती ना, तर हलवा बनवला होता, अं, शिरा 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 हा रवा रवा, तर तेच प्रसाद आहे. सही सही करते ना सरळ, त्याला वाकडं झालं ते शिदा करते. आणि हे आपले काल भजी बनवले होते बघा ते ह्याचे, शिदा करते ना इब्बी न्यू. हा हे का, हे का हे हलवा अगदी तुपातलं असतं बरं का. असली म्हणजे असं आपल्या तिकडं कसं तेलात कशात पण डाळ तुपात तुपातच बनवतात ना. तर या सगळ्यांनी मस्त प्रसाद ग्रहण करायला. हम्म, तर आजचा स्वयंपाक असा आहे बघा. ह्या का इथून सुरुवात आहे तर इथपर्यंत ये, पण मला घाम एवढा आलाय. हे का बसलेत बघा दोघं पण, रोहन आणि हा
हाय ऋषी.
कोण आहे तू? हा हा ऋषी बरं का ह्यो.
ऋषी.
हा सबका चहेता ऋषी म्हणतोय, सबका चहेता.
सबका चहेता.
तर चला या जेवायला, वाढते आता पोरांना जेवण. तर चला आजचं ताट तयार झालेलं आहे. हम्म. तर बघा, हे बघा दाखवते. हे तर आहे राजमा, राजमा आणि चावळ. हम्म.
बघा, हे हे तर आहे पाण्याची पाणी पाण्याचं. हे आहे सुख. हे आहेत घी लावून रोट्या. हे आहेत आपले कोबीचे भजी, हे पापड. इथं भात पण आहे आणि इथं हलवा सुद्धा आहे. त्यांना जे घ्यायचं आहे ना ते घेत्याल. आता मी हे ताट तयार केले असं, आणि दुसरं पण झालेलं आहे. हे का, हे दोन्ही असे ताट तयार केलेत बघा. तर ये जेवायला. ले <laughs> घेऊ का नको घेऊ का?
दे दे दे. हम्म, दे.
तिकडे पोचवलं बघा ते ताट ऋषीकडं. तुझ्याकडेच आहे केम.
हाय, या जेवायला सगळेजण. बढिया मस्तपैकी बेत आलाय. जुकाम हो गया.
ना मिळेल.
घे ना, तुला तर दिलेलंच आहे की. तर ह्या का असं जेवण चाललंय.
आहे या जेवायला सगळेजण.
हम्म. चला आता.
हाय.
हम्म.
<laughs>
काय
एक नंबर.
एक नंबर छान बनलंय, मस्त झालंय.
हम्म.
तर या सगळ्यांनी असं जेवायला चाललंय बघा गोळ्या मिळ्याने. अजून कमी आहेत बरं का दोन सुनबाई. हां, अजून त्या आल्या की मग पूर्ण गच्च घर भरते. तर अशा प्रकारे स्वयंपाक केलेला आहे आजचा. आणि कसा वाटला ते पण सांगा. आणि सगळ्यांनी जेवाय. रोहन तर नाही सांगितलं कसं वाटलंय.
मस्त वाटलं.
छान वाटलं, एक नंबर आहे ना.
एक नंबर.
चला करायचं का मग बाय आता?
बाय.
बाय सगळ्याला.
आणि या सगळ्यांनी आता जेवायला चला. मी पण आता घेते वाढून. मग कसं वाटलं आजचं स्वयंपाक ते पण सांगा. शुभरात्री आणि सगळ्यांनी खुश राहा.